नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात उभा असणाऱ्या शिवशाही बसमध्ये दत्तात्रय गाडे नावाच्या नराधमानं 26 वर्ष तरुणीवर लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी सध्या तो पोलीस कोठडीत असून त्याच्या तपासातून नवनवीन खुलासे समोर येत आहेत. या नराधमांच्या कृत्यांना एक दोन नव्हे तर 6 महिला बळी पडल्या असून या 6 महिलांबरोबर या दत्ता गाडेनं काय काय केलं याबाबतचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. मूळचा शिरूरचा असणारा आरोपी दत्तात्रय गाडे हा अनेक वर्षांपासून कोणताही कामधंदा न करता गैरमार्गाने पैसा कमावतो. अशाच पद्धतीने पैसे कमावण्यासाठी त्याने सुरुवातीपासून महिलांना आपली शिकार बनवलं. त्याच्या विरोधात शिरूर, शिक्रापूरसह अहिल्यानगरमधील सुपा पोलीस ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे या सगळ्या गुन्ह्यांमध्ये तक्रारदार या महिलाच आहेत. गाडे हा एकट्या महिलांना टार्गेट करायचा. बसस्थानकाच्या परिसरात बसची वाट पाहणाऱ्या महिलांना विश्वासात घेऊन इच्छित स्थळी पोहोचवतो असं सांगून त्यांना कारमध्ये बसवायचा. काही अंतरावर ही कार निर्जन स्थळी नेऊन महिलांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत लुटमार करायचा. नंतर त्या महिलांना तिथेच सोडून घटनास्थळावरून पळ काढायचा. अशा पद्धतीचे त्याच्यावर 3 गुन्हे अहिल्यानगरमधील सुपा कोतवाली आणि शिरूर पोलीस ठाण्यात दाखल आहेत, तर शिरूर आणि शिक्रापूरमध्ये 2 गुन्हे दाखल आहेत. अहिल्यानगरहून पुण्याला येणाऱ्या अनेक महिलांना त्यांना अशाच प्रकारे गंडा घातला आहे. त्यांना लुटमार केलेल्या महिलांची संख्या ही जास्त देखील असू शकते, कारण अनेक महिलांनी पुढे येऊन तक्रार केली नसल्याची शक्यता आहे. लुटमारीप्रमाणेच त्याचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोनही अतिशय विकृत होता. तो स्वतः पैसे कमावण्यासाठी तृतीयपंथीयांबरोबर देखील शारीरिक संबंध ठेवायचा. त्यातून मिळालेल्या पैशांनी तो अनेक महिलांकडे शरीर सुखाची मागणी करायचा. त्याने एका भाजी विक्रेत्या महिलेच्या दुकानासमोर गाडी थांबवून तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली होती. त्यानंतर संतापलेल्या महिलेने आरोपीच्या गाडीवर दगड मारला. त्यानंतर या नराधमाने तिथून पळ काढला. त्यामुळेच त्याच्यावर 5 लुटमारीचे तर एक विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे.
या आरोपीच्या मनात महिलांविषयी विकृती भरलेली होती. त्यामुळेच महिलांना फसवून लुटण्यापासून ते त्यांना ब्लॅकमेल करण्यापर्यंत त्याची मजल गेली होती. या 6 गुन्ह्यांव्यतिरिक्त त्याने याआधी सुद्धा लॉजच्या बाहेर बसून विवाहबाह्य संबंध असलेल्या महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून तेच व्हिडिओ त्यांना दाखवून पुन्हा त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे आणि शारीरिक सुखाची मागणी सुद्धा त्याने अनेकदा केल्याचं उघड झालंय.
एवढंच काय तर स्वारगेट परिसरात जानेवारी महिन्यात मुंबईतील एका महिला वकिलासह त्याने आत्ता ज्या तरुणीबरोबर त्याने जे काही केलं तशाच पद्धतीचं कृत्य करण्याचा प्रकारही केला होता, तसा प्रयत्न केला होता. मात्र ही महिला वकील त्याला बळी पडली नाही आणि त्यामुळे ती या सगळ्यातून वाचू शकली. त्यामुळेच महिलांना जाणून बुजून सॉफ्ट टार्गेट करणाऱ्या या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे अशीच इच्छा सध्या समाजातील सगळेच जण व्यक्त करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.